मला तास झालं नादी लावला, बाहेर नेतो बाहेर नेतो म्हणून.
एक तास झाले नादी लावलंय मग, पण तास झाला आवरायला तू वेळ लावलाय ते सांगते का?
वा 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 वा, तुम्ही बाहेर चल चल म्हणल्या म्हणल्या मी भराभरा भराभरा सगळी कामं केली, आवरून तयार होऊन बसली, तर उगं मोबाईल मध्ये डोचत बसलाय असं असं करत.
इकडून तिकडं तिकडून इकडं, मग ते आता तुझं आवरलं नव्हतं काय तर आता जायच्या आधी चहा पाणी काय तर करशील वाटलं, पण तू काय गपची बसली निवांत.
हम्म
आता
बाहेर गेल्यावर काय तर खाचाल बिचाल वाटलं म्हणून चहा केला नाही.
हा ही तर घरात सगळं खाणार आहे आणि मग बाहेर नेणार आहे.
हा हा इथे घरात सगळे खाण्यात बाहेर येणार काय नाही. चला लवकर आ. चला की हो, बाहेर
कुठं जायचंय? कुठं बाहेर जायचंय? इथं दारात जायचंय, घराच्या बाहेर? हा कुठं जायचंय?
गाडीवर बसून बाहेर जायचं लांब.
गाडीवर बस आणि असंच फिरतीतलं तिथं.
मला येत असती ना तर तेव्हाच गेली असती, तुमच्या मागं बी लागली नसती. चला निहा चला निहा म्हणून.
येत नाही तुला मग
येते का मला शिकवलंय का?
शिकवतो, उद्या शिकवतो काय?
हा उद्या शिकवतो आणि हाडून हात हात माझा मोडून ठेवतो मला.
हा
मुद्दामून सोडचाल गाडीला.
कशाला सोडतोय मी? मुद्दामून सोडत असते होय.
हम्म पड म्हणून तुम्हाला तेवढंच पाहिजे की. कसं असते लगी
तर मॅडमला आज पण बाहेर जायचं आहे बाबा.
आज पण म्हणजे
बाहेर जाऊ नको, तो एक चॉकलेट खा आणि इथंच बस. तुझ्यासाठी आणलंय लांब.
मी कधी तुम्ही दिसायले का तुम्हाला चॉकलेट देऊन का बसवाला? मला माहिती नाही, मला जायचं म्हणजे जायचं. चला हो,
कुठं जायचं आहे? चलावं चलावं कलावा चालू आहे.
मला का लय मोठं मेकअप सामान घ्यायचं. चला आता चला.
पैसे नाही ते माझ्याकडे, पैसे संपले.
<laughs> लाडकी बहिणी योजनेचे पैसे पडलेच, त्याचे इथे आणायचे, काढते मी एटीएम मधून आणि मी शॉपिंग करते. राहू द्या.
लगेच कारण मिळलं बघा, लाडक्या बहिणीचे पैसे पडले ती आणि काढायची एटीएम मधनं.
<laughs> मग लाडके भावाने टाकले दीड हजार रुपये, त्याचे काय तर उपयोग नको का?
हा
चला तुम्हाला पार्टी देते, चला.
मेकअपला करायचा का?
काय ते पण याद राखचाल, नव्याण्णव रुपयाचा पिझ्झा खाऊ घालते चला.
हम्म. तुझ्या लाडक्या बहिणीचे आले म्हणून पिझ्झा खाऊ घालणार. आता दीड हजार आठवडे संपवशील आणि परत माझ्या पैशाला महागा लागशील.
हा मग तिथं राहायचं आठवड्यात नाही, आता लगेच पार करणार आहे.
हम्म.
परत तुम्ही घेताय माझ्याकडून पैसे आणि देतो देतो म्हणताय आणि देत नाही परत.
हम्म.
चला लवकर चला, तुमच्या का नाहीत ना माझ्याकडे, चला
ती दिदू बघा कुठे गेली ती. तर मित्रांनो आपला व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब I डीवर नवीन आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा. आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात ते कमेंट करून सांगत जावा. जे कोण नवीन आहे त्यांनी अजूनही आपले बाकीचे व्हिडिओ कसे आहेत ते नक्की I Dila I डीमध्ये जाऊन सांगा. Bye bye.
Bye bye.